निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात कोयता गँगला पोलिसांचा धाक उरला नाहीये, हे पुन्हा एकदा समोर आलंय. काल सिंहगड रोडवर आता वडगाव शेरीच्या गणेशनगर कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली. पुण्यामध्ये कोयता टोळीनं पोलिसांच्या गाडीसह 15 ते 20 वाहनांची तोडफोड केली आहे. पुण्यातील वडगाव शेरी परिसरातील गणेशनगरमध्ये ही घटना घडली आहे. 6 कार, 4 रिक्षा, 3 दुचाकी आणि इतर वाहनांची कोयता गँगनं तोडफोड केली आहे. गुंडानं धुमाकूळ घालत कोयत्या आणि दगडांनी वाहनांची तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वडगाव शेरीच्या गणेशनगर परिसरात काल कोयता टोळीच्या गुंडानं धुमाकूळ घालत हातामध्ये कोयते आणि दगड घेत वाहनांची तोडफोड करत वाहनांची तोडफोड केल्यानं परिसरातील नागरिक भयभीत झाले. सलग पुण्यात दुसऱ्या दिवशी वाहनांची तोडफोड झाल्यानं पोलिसांचा धाक उरला की नाही असा सवाल उपस्थित होतोय. काल सिंहगड रस्त्यावरील क्रिकेटवाडी या ठिकाणी कोयता टोळीनं धुमाकूळ घालत वाहनांची तोडफोड केली होती. त्यानंतर मध्यरात्री चंदननगर परिसरातील वडगाव शेरीत वाहनांची कोयता टोळीनं तोडफोड केली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.